सोलापुरातील रेशन दुकानदार कार्डधारकांना वेगवेगळी कारणे सांगून शासनाकडून हक्काचे मिळणारे रास्त धान्य कमी देत असल्याच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढतच आहेत. म्हणून अशा रेशन दुकानदारांविरुद्ध तक्रार नोंदवण्याचे आवाहन जिल्हाधिकारी व जिल्हा पुरवठा अधिकारी करतात. परंतु ज्या दुकानदाराविरुद्ध तक्रार करायची आहे त्या दुकानाचा नंबर आवश्यक असतो. तो नंबर फलकावर लिहून ठेवला जातो व त्या फलकावर क 64 नंबरचे परवानाधारक हे आपल्या दुकानाचे नंबर दिसू नये म्हणून कृतीमुखी दृष्टीचित्र लावून दुकानाचाच नंबर झाकून ठेवलाय. हे शासकीय नियमाचे उल्लंघन व कायद्याचा भंग केल्याचे स्पष्ट दिसून येते. म्हणून रास्त धान्य क्रमांक 64 च्या परवाना धारकावर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी केली आहे. शासन मान्य रास्त धान्य दुकानात सोलापूर शहर पुरवठा अधिकाऱ्यांनी रास्त भाव धान्य दुकानाचे नियम मोडून शिल्लकेपेक्षा जास्त धान्य आढळून येणे, वजन काटा, कार्डधारकांना कमी प्रमाणात धान्य देणे व इतर कारणास्तव अलीकडेच मोठी कारवाई केली आहे. असे असतानाही तेलंगी पाच्छापेठ येथील क 64 या दुकानदाराने तर पूर्णपणे आपल्या दुकानाची नंबर प्लेटच झाकून टाकली. हा गंभीर गुन्हा आहे. एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला, संघटनेला तक्रार करायची असल्यास तक्रार करण्यास अडचण निर्माण होणार आहे. म्हणून अशा चालबाज रेशन दुकानदाराविरुद्ध कठोर कारवाई करा अशी मागणी विष्णू कारमपुरी महाराज यांनी केली आहे. लवकरच याबाबत कारवाई न झाल्यास कामगार सेनेच्या वतीनं पुरवठा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केंद्र शासनाच्या आधिपत्याखाली असलेला राष्ट्रधान्य दुकानात गरिबांना, दुर्बल घटकांना, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना धान्य दिलं जातो, पण तो धान्य व्यवस्थित दिलं जात नाही, कमी प्रमाणात दिला जातो, अशा अनेक तक्रारी आपण ऐकत आहोत आणि खरं देखील आहे. परंतु गेल्या 2 दिवसापूर्वी सोलापूरच्या पुरवठा अधिकाऱ्यांनी जवळजवळ 80 दुकानं तपासून हिशोबापेक्षा जास्त धान्य शिल्लक असल्या कारणाने त्याची कारवाई केलेली आहे. काही दुकाने निलंबित केले, काही परवाने रद्द करण्याचा त्यांनी नोटीस दिलेली आहे. असे असताना एखाद्या दुकानावर कारवाई करावा किंवा एका दुकानावर तक्रार असताना त्या दुकानावर तक्रार करण्यासाठी एका समाजसेवकाला किंवा संघटनेला दुकानचा नंबर बोर्डावर लिहिलं असतं. पण न्यू पाच्छापेठेतील क 64 या दुकानदाराने आपल्या बोर्डावर नाव असलेलं राष्ट्रधान्य दुकान, दुकान क्रमांक क 64 असे नाव असलेल्या फलकावर क 64 या अंकावर दुकान नंबरवर दृष्ट चित्र लावलेले आहे. दृष्टीचित्र म्हणतात त्याला, म्हणजे एक बाहुलीसारखा मोठ्या प्रमाणात ठेवून आपल्या दुकानाला दृष्टी लागू नये किंवा चांगला व्यवहार व्हायला चित्र असतं, तो दुकान तो चित्र त्या नंबरवर लावलेलं आहे. यावरून ते एक जे शासनाने दिलेले नियम आहे, दुकान फलक लावून व ते नंबर दर्शनी भागात ठेवून दिसावं असं यासाठी कायदा केलेला असताना या दुकानदाराने माझी तक्रार कोणी करू नये म्हणून कायद्याचा भंग केलेला आहे, नियमाचा भंग केलेला आहे. म्हणून जो दुकानदार या दुकानदार असेल, तो जो मालक असेल किंवा परवानधारक असेल त्याच्यावर कडक कारवाई करा आणि क 64 दुकान सस्पेंड करा, निलंबित करा अशी मागणी मी प्रसिद्धी माध्यमातून आज करत आहे. तर या बाबतीमध्ये चौकशी करून सत्य परिस्थिती पडताळून कारवाई न झाली तर आम्ही महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, पुरवठा अधिकारी कार्यालयासमोर, वेळ पडल्यास त्या दुकानासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.